नमस्कार. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराज केंद्र दिंडोरी प्रणित ऐरोली सेक्टर 10ला भेट दिली होती. केंद्राचा परिसर अतिशय शांत आणि सुंदर आहे. आत्ताच या मंदिराचे नूतनीकरण झालेले आहे. मठात प्रवेश केल्यानंतर समोर अतिशय प्रशस्त असा हॉल पाहायला भेटतो, जिथे तुमच्या आमच्यासारखे अनेक स्वामी भक्त येऊन स्वामींची आराधना तसेच नामस्मरण करत असतात. याच ठिकाणी अनेक प्रबोधनकारक प्रवचनेसुद्धा होत असतात. गाभाऱ्यात प्रवेश करताच एक सकारात्मक ऊर्जा जाणवते. प्रत्येकाच्या आयुष्यात खूप काही गोष्टी चालू असतात. अशावेळी माणूस एक खंबीर आधार शोधत असतो आणि आम्हा स्वामी भक्तांसाठी स्वामीच तो आधार आहेत. स्वामींची अतिशय दिव्य आणि तेजस्वी प्रतिमा इथे पाहायला भेटते. स्वामींच्या प्रतिमेला नमस्कार करून आजूबाजूची गाभाऱ्यातली सकारात्मक ऊर्जा आत्मसात करून खूप छान वाटते, मनाला प्रसन्नता वाटते. फुलांच्या सजावटीने स्वामींची प्रतिमा अतिशय आकर्षक दिसत होती. स्वामींच्या प्रतिमेच्या पलीकडे श्री दत्त महाराज, श्री गणपती बाप्पा, श्री विष्णू, श्री लक्ष्मी माता यांच्या प्रतिमाही ठेवलेल्या आहेत. सर्व देवतांचे दर्शन एकाच ठिकाणी झाल्याने मन प्रसन्न होऊन जाते आणि म्हणूनच की काय आपण स्वामी भक्त छोट्याशा अडचणीत देखील स्वामींकडे धाव घेतो. रोज सायंकाळी 7 वाजता महाराजांची आरती सुरू होते. आपणही आरतीचा आस्वाद घ्यावा.
ओम हर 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 महादेव. एकानन चतुरानन पंचानन राजे, शिव पंचानन राजे. हंसासन गरुडासन, हंसासन गरुडासन, वृषवाहन शोभे. ओम हर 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 महादेव. दोय भुज चार चतुर्भुज दशभुज ते सोहे, शिव दशभुज ते सोहे. तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे. ओम हर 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 महादेव. अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी, शिव रुंडमाला धारी. चंदन मृगमद चंदा, चंदन मृगमद चंदा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु.
महाराजांची आरती आणि नामस्मरणाने तुमचेही मन प्रसन्न झाले असेल अशी आशा करते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.